दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मेथोडिस्ट चर्च यांच्या वतीने प्ले ग्रुप नर्सरी व सभागृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, मित्रमंडळाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव, बंटी कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या शिक्षण केंद्राची स्थापना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या स्थानिक निधीतून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रेव्हरंड समुएल दामले, नांदेड येथील मायकल जगदाळे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव, बंटी कदम, अब्दुल मुजीब, अब्दुल हबीब गुत्तेदार, शेख अतिक, शेख बशीर, अनिल खरखराटे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, रेखा योहान, परभणी येथील डॉक्टर सुमित वानखेडे, पास्टर निलेश गायकवाड, विकास गायकवाड, किशोर पवार आदींची उपस्थिती होती. नांदेड डिस्ट्रिक्ट सुप्रिटेंडेंट रेव्हरेंड कमलेश पीटर यांच्या मार्गदर्शनाखाली जेम्स पाटोळे, जॉन कुलकुरी, साई निमलू, डेव्हिड जेम्स, डेव्हिड दाभाडे, डायना कुलकुरी, एस मस्के, आशिष खरे, आशिष पाटोळे सह पिल्लेवाड परिवाराने परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार सॅमसन जेम्स यांनी मानले.
मेथडिस्ट चर्च पूर्णा येथे आज प्ले ग्रुप नर्सरी याचं उद्घाटन झालेलं आहे अधिकृतरित्या आणि या कामामध्ये आमचे गंगाखेडचे आमदार माननीय रत्नाकरजी गुट्टे साहेब यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून 10 लक्ष रुपयाचा हा स्थानिक निधी फंड हा मेथडिस्ट चर्च परिसरामध्ये काम करण्यासाठी दिलेला होता आणि त्याचं एक सुनियोजन करून या चर्चचे फादर आणि सर्व ख्रिश्चन मंडळी आणि आमचे मित्र पोपट सॅमसंग पोपटभैया यांनी याचं एक नियोजन करून एक उत्कृष्ट असं समाजामध्ये एक असं उदाहरण सर्वांसाठी दिलेलं आहे आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्ले ग्रुप नर्सरी ही चालू केलेली आहे. त्यांच्या या कामासाठी आम्ही इथे माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. काही त्यांचा एक खाजगी कार्यक्रम इथं अचानक झालेला होता आणि त्या अनुषंगाने ते बाहेरगावी नागपूर येथे आहेत, तेही इथे उपस्थित राहणार होते, पण त्याची त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, आम्हाला फोनमार्फत सांगितलेलं आहे. आणि या प्ले ग्रुप नर्सरीसाठी त्यांनी भविष्यामध्ये आणि मेथडिस्ट चर्चसाठी काही जे काही योगदान होईल ते आम्ही करू असं आश्वासित केलेले आहे. आणि आम्हाला इथे मेथडिस्ट चर्चच्या प्ले ग्रुप नर्सरीसाठी जे इथे बोलवलं, त्यांनी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्या मित्रमंडळातर्फे आणि माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्वांना आम्ही प्रभू येशूच्या नावामध्ये या ठिकाणी सलाम सांगत आहोत आणि परमेश्वराच्या नावाला आज आम्ही धन्यवाद देत आहोत की पूर्णा या ठिकाणी मेथडिस्ट चर्च पूर्णा यांच्या वतीने विशेष प्रकारे मेथडिस्ट प्ले स्कूल नर्सरी आणि त्यासोबतच या संडे स्कूल सभागृहाचं विशेष प्रकारे आज उद्घाटन झालेलं आहे. आणि यासाठी आम्ही जिवंत देवाच्या नावाला धन्यवाद देतो की त्याच्या योजनेअंतर्गत विशेष प्रकारे या ठिकाणी या एका ज्ञानदान केंद्राची विशेष प्रकारे स्थापना झालेली आहे आणि याकरिता विशेष प्रकारे आमच्या पूर्णाचे आमदार साहेब डॉक्टर रत्नाकर गुट्टेजी यांचे देखील आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांच्या आमदार निधीच्या माध्यमातून या सभागृहकरिता आणि विशेष प्रकारे ख्रिस्ती समाजाकरिता, चर्चकरिता त्यांनी आपला निधी जो आहे तो उपलब्ध करून दिला आणि या माध्यमातून या ठिकाणी या शिक्षण केंद्राची विशेष प्रकारे स्थापना जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. आज जणू काही हे एक छोटं रोपटं आहे, पण आम्ही हा विश्वास ठेवतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या आशीर्वादाने येणाऱ्या दिवसामध्ये हे रोपटं मोठं होईल आणि याचा फायदा आमच्या समस्त पूर्णा येथील समाजाला, सर्व लहान लेकरांना शिक्षणाच्या माध्यमातून या मेथडिस्ट प्ले स्कूलच्या माध्यमातून, नर्सरीच्या माध्यमातून विशेष प्रकारे होईल. आणि म्हणून त्यासाठी आज सर्व उपस्थित जे मान्यवर आहेत, नगरसेवक साहेब आहेत, त्यासोबतच सर्व जे प्रतिष्ठित प्रियजन आहेत त्यांची देखील उपस्थिती आजच्या या कार्यक्रमाला लाभलेली आहे. त्यासाठी आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो आणि या सर्व मान्यवरांचे देखील आम्ही यावेळेस मनपूर्वक आभार मानित आहोत की त्यांनी दिलेला जो पाठिंबा आहे, दिलेलं जे सहकार्य आहे आणि आज विशेष करून या कार्यक्रमाकरिता दिलेला जो आपला अमूल्य वेळ आहे त्यासाठी आम्ही त्यांचे देखील यावेळेस मनपूर्वक आभार मानित आहोत. आणि इथून पुढे विशेष प्रकारे मेथडिस्ट चर्च पूर्णाचं जे कार्य आहे इथून पुढेही अविरतप्रमाणे चालू राहावं. या माध्यमातून देवाची सेवा तर आहेच, पण त्यासोबतच सामाजिक सेवा जी आहे ती देखील घडावी, हीच आमची परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.